जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. चित्रपट क्षेत्र म्हटलं की Bollywood आणि पूर्ण भारतीय चित्रपट cinema अशी जर का आपण विभागणी केली, दाक्षिणात्य चित्रपट आणि Bollywood आणि ह्याचं मिळून जो आहे तो भारतीय चित्रपटसृष्टी, तर यामध्ये आपण बघू शकतो की Bollywood सडत चाललेलं आहे आणि सडलेलं आहे ऑलरेडी, चाललेलं नाही आहे. खूप दिवसांपासून हे नॅरेटिव्ह पेरण्याचं काम आपल्यामध्ये Bollywood ने केलं आहे. याच्यावर भाष्य केलं आहे आज ऋषभ शेट्टीने, आज म्हणजे काही दिवसांपूर्वी, पण आज याच्यावर भाष्य होतं आहे की Bollywood नेहमीच आपल्या देशाला, आपल्या संस्कृतीला चुकीच्या पद्धतीनं दाखवतं. हे ऋषभ शेट्टीनं एक वाक्य त्याच्यामध्ये बोललं आहे. त्यानंतर ती एक खळबळ माजली. वास्तविक पाहता Rishabh Shetty बोलला ते बऱ्याच अंशी खरं आहे. बऱ्याच अंशी याच्यासाठी की Rishabh Shetty चं हे वाक्य की बाबा साऊथमध्ये आपल्या संस्कृतीला, आपल्या धर्माला, आपल्या देशाला खूप चांगल्या पद्धतीनं दाखवतात, ही गोष्ट खरी असली तरी ही पण 100% खरी गोष्ट नाही आहे. बऱ्याचशा लोकांना म्हणजे साऊथच्या चित्रपटांचा अनुभव नसेल कदाचित, पण साऊथमध्ये सुद्धा असे चित्रपट बनतात. फॉर एक्झाम्पल काला हा जो चित्रपट होता, काला हा टोटल कम्युनिस्ट आयडिओलॉजीवर बनलेला चित्रपट होता. त्यामध्ये एवढंच काय तर शेवटी जी रंगसंगती वापरलेली आहे त्या चित्रपटामध्ये, जेव्हा अभ्यंकर नावाच्या विलनचा, जो नाना पाटेकरने साकारलेला आहे, जो की विलन असतो, जो डॉन असतो आणि डॉन नंतर तो पॉलिटिक्समध्ये जातो आणि विलन बनतो. मी जसं मागेही एकदा बोललो होतो की अभ्यंकर, जोशी, कुलकर्णी ह्या आडनावाचे डॉनच मी बघितले नाहीत महाराष्ट्रात. हे गुन्हेगारी क्षेत्रात हे आडनाव मी बघितलेले नाही आहेत. पण ठीक आहे, त्यांना उभं करायचं होतं ब्राह्मण पात्र की जो रामाचा उपासक आहे आणि तो गुन्हेगार आहे आणि नंतर तो याच्यात आलेला आहे, आपल्या राजकारणात आलेला आहे. तर त्या अभ्यंकरला मारताना ते त्याच्या अंगावर पहिले लाल रंग, नंतर निळा रंग, नंतर हिरवा रंग टाकतात. म्हणजे असं अनुक्रमे पहिले हिरवा, निळा, लाल असं काहीतरी, पण हे तीन रंग ते वापरतात. सगळं काही सिम्बॉलिझम आहे त्या चित्रपटामध्ये. म्हणजे रजनीकांत चालतोय, त्याच्यामागे बुद्धांची प्रतिमा आहे आणि बाजूला बीफ शॉप आहे, अशा पद्धतीचं सगळे सिम्बॉलिझम त्याच्यामध्ये वापरलेलं आहे. दलित आणि मुस्लिमांवर होत असलेल्या अन्यायावर तो चित्रपट भाष्य करतो. पण ज्याही त्यामध्ये घटना दाखवलेल्या आहेत त्या अतिरंजित आणि कशा पद्धतीने ब्राह्मणांनी सत्ता गाजवलेली आहे आणि रावणाचं उदात्तीकरण त्या चित्रपटामध्ये केलेलं आहे, जो की आजचा एजेंडा आहे.
तो काला चित्रपट झाला. जर का आपण बघितलं तर तमिळ फिल्म इंडस्ट्री खास करून त्यामध्ये डाव्या विचारसरणीचे चित्रपट जास्त बनतात. तर असं नाही की फक्त Bollywood च हे करतंय, पण जेव्हा मी पाहतो की साऊथमध्ये एखादा चित्रपट एखाद्या आयडिओलॉजीवर बनतो, ज्यामध्ये लाल सलाम म्हणजे डिअर कॉम्रेडसारखे चित्रपट तिथे आहे, तिथे कॉम्रेडचा अर्थ वगैरे दाखवलेला आहे की कॉम्रेड कशा पद्धतीचे असतात, किंवा मल्याळम मूवीजमध्ये मोस्ट ऑफ the time जिथे आपल्याला कम्युनिझम बघायला मिळतं, कारण की मुळातच केरळमध्ये कम्युनिस्टांचा खूप जास्त प्रभाव आहे. तर त्या मल्याळम चित्रपटांमध्ये ते आपल्याला एक तर हिरो ख्रिश्चन असतो, एक तर मुसलमान असतो, एक तर कम्युनिस्ट असतो, हे कॉमनली आपल्याला बघायला मिळतं. पण ते करत असताना सुद्धा फहाद फासिलचे ट्रान्स सारखे सिनेमेसुद्धा तिथे बनत आहेत. ट्रान्स हा चित्रपट तुम्ही बघा आवर्जून, ज्यामध्ये हालेलुया या प्रकारावर भाष्य केलेलं आहे आणि खूप खूप स्पष्ट भाष्य त्याच्यामध्ये केलेलं आहे आणि तो प्रकार उघडकीस आणलेला आहे. ईसाई लोकांचा हालेलुया जे होत असतं, कशा पद्धतीनं पाखंड आहे वगैरे वगैरे. Bollywood मध्ये यांनी सगळा जो ठेका घेतलेला आहे तो केवळ आणि केवळ एका धर्मावरच हे राशन पाणी घेऊन चढलेले आहेत आणि केवळ एकाच धर्माच्या संस्कृतीचं ते पतन कायमस्वरूपी दाखवत असतात. अशा परिस्थितीमध्ये Rishabh Shetty चा हा जो आरोप आहे Bollywood वर, हा खरा आहे का? तर 100% खरा आहे. आज जर का आपण उदाहरण देतो म्हटलं तर आपल्याकडे हजारो लाखो उदाहरणं आहेत Bollywood ची की कशा पद्धतीने त्यांनी आपल्या डोक्यावर ते बिंबवलेलं आहे. आज जेही नॅरेटिव्ह आहेत की ज्या पद्धतीने बनिया असेल तर तो बायकांचे हात पकडत असतो वस्तू देण्याच्या याच्यात, जो ब्राह्मण आहे तो मुलंच किडनॅप करतोय, तो बायकांवर चुकीची नजर ठेवतोय, मुसलमान असला तर तो सच्चाच मुसलमान असला पाहिजे, पठाण असला तर तो सच्चाच पठाण असला पाहिजे, तो मित्र आहे तो मैत्रीच निभावतोय आणि जो गुन्हेगार आहे, जो विलन आहे तो कपाळाला लांब टिळा वगैरे लावतोय, तो जय महाकाल जय महाकाली वगैरे म्हणतोय. अमिताभ बच्चन 786चा बिल्ला लावतो पण तो देवाचा प्रसाद खात नाही, तो नास्तिक आहे, तो देवाशी जाऊन भांडतोय वगैरे, तो देवाला प्रश्न विचारतोय. हे जेही काही आजपर्यंत आपल्याला दाखवण्यात आलंय. मी जेव्हा लहान होतो तेव्हा मी पाहिलं की काश्मीरमध्ये हिंदूंचं नरसंहार होत होता. मध्ये तुम्ही दिलसे मणिरत्नमचा बघा, त्या मणिरत्नमचा दिलसे मला तेव्हा आवडला होता. आणि तसंही तुम्हाला सांगतो की सिनेमॅटोग्राफीच्या दृष्टिकोनातून मणिरत्नम हा बेस्ट आहे. रत्न आहेत त्यांच्याकडे, ते डाव्या विचाराची असली तरीसुद्धा ते रत्न आहेत, त्यांच्या क्षेत्रामध्ये ते खूप अव्वल आहेत. आपण त्याच्यावर भाष्यच करू शकत नाही. कमल हसनच्या ॲक्टिंगवर आपण प्रश्न विचारू शकत नाही, तो डावा असला तरी. प्रकाश राजचा अभिनयसुद्धा खूप चांगला आहे, नसरुद्दीन शहाचा खूप चांगला आहे आणि मणिरत्नमचं डायरेक्शन सगळ्यात बेस्ट आहे, तो डावा असला तरी. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की उजव्या ज्यांना आम्ही म्हणतो, जे की हालाकी उजवे नाही आहेत, पण ते त्यांनी ते या याच्यात आलेले आहेत, या पक्षात आलेले आहेत. तर आमच्या नशिबी काय आलं आहे, अक्षय कुमारसारखी लोक.
ज्यांना इकडून तिकडून उजवं मानलं जातं, जे मूर्खतेचा कळस करत असतात. त्याच्यामुळे नेहमीच कायमस्वरूपी विवेक अग्निहोत्रीसारखी लोकं किंवा चंद्रप्रकाश द्विवेदीसारखी मोजकी तुरळक लोकं या बाजूला असतात, ज्यांच्यामध्ये सुद्धा म्हणजे खूप चांगले आहेत डिरेक्शनच्या बाबतीत, पण आजही आपल्यामध्ये मणिरत्नमसारखे चित्रपट बनवायची क्षमता नाही आहे, हे आपण मान्य केलं पाहिजे. दिलसे आला, दिलसेमध्ये त्यांनी एक नॅरेटिव्ह टाकलं, तिकडे काश्मीरमध्ये नरसंहार होतो हिंदूंचा आणि दिलसेमध्ये दाखवलं जातं की कशा पद्धतीने मनीषा कोइरालावर त्या चित्रपटामध्ये आर्मीने बलात्कार केला आणि कशा पद्धतीने तो नृशंस पाशवी बलात्कारातून ती आतंकवादी बनली आणि तिला राष्ट्रपतीला उडवायचं असतं. कुठेतरी त्या वयामध्ये आतंकवाद्यांच्या बद्दल माझ्या मनामध्ये सहज सहज सहानुभूती निर्माण झाली, सहज, कारण की चित्रपटात तसं दाखवलंय. पुढे मणिरत्नमने रावण बनवला, तो रावण आपल्या इथला रावण तो सोडून द्या, त्यांनी साऊथमध्ये जेव्हा रावण बनवला पृथ्वीराज सुकुमारन आणि विक्रमला घेऊन, तो खूप उत्कृष्ट चित्रपट बनलाय आणि त्यामध्ये जे सिम्बॉलिझम वापरलंय तितकं भयंकर वापरलंय की राम किती वाईट होता, सीता कशी व्यभिचारी होती आणि रावण किती चांगला होता. आज आणि त्याला जोडलं नक्षलवादाशी आणि नक्षलवादी कशा पद्धतीने चांगलं कार्य करत आहेत हे मणिरत्नमने त्याच्यातून दाखवायचा प्रयत्न केला. तेव्हा माझं मन नक्षलवाद्यांच्या प्रती माझ्या मनात सुद्धा खूप सहानुभूती निर्माण झाली. चित्रपटांचा तो इम्पॅक्ट असतो, आपल्याला त्यातले नॅरेटिव्ह, त्यातले हिडन नॅरेटिव्ह समजत नाही. आज सर्वत्र यत्र तत्र सर्वत्र हाच प्रकार सर्रास चालू आहे. प्रत्येक दुसरा चित्रपट पाहिल्यानंतर त्यात काही ना काही नॅरेटिव्ह असतं, प्रत्येक दुसऱ्या चित्रपटामध्ये काही ना काही त्यांना सांगायचं असतं. अलीकडे वेदा नावाचा चित्रपट आला जॉन अब्राहमचा, त्यामध्ये एक परिस्थिती दाखवल्या गेली की उत्तर प्रदेशातल्या की कुठल्या तरी गावामध्ये कशा पद्धतीने जातीय हिंसाचाराला वैतागून ती मुलगी त्याच्याविरुद्ध बंड करते आणि तिला एक मेजर म्हणजे John Abraham त्याला साथ देतो. तो चित्रपट आपटला, फाटला, पण तरीसुद्धा जॉन अब्राहमने डिफेम करणं सोडलं नाही आपल्या देशाला, आपल्या देशाच्या संस्कृतीला. जॉन अब्राहमचं स्टेटमेंट आलं की तो मुद्दा महत्त्वाचा होता, चित्रपट चालला नाही, मला याच्याशी काही सोयर सुतक नाही, लोकांना असे भारी विषय म्हणजे लोकांना आवडत नाहीत भारी विषय बघायला, आणि आपल्या देशामध्ये स्त्री, प्राणी आणि दलित यांच्यावर फार वाईट पद्धतीने अत्याचार केला जातोय, हे जॉन अब्राहमचं स्टेटमेंट होतं. मुळात वेदा चित्रपटाची मी स्टोरी लाईन बघितली आणि त्यामध्ये ज्या पद्धतीने दाखवलं जातं तसं कुठं घडतंय ह्याचे प्रमाण जॉन अब्राहमने दिलेले आहेत का? तिथे आपण त्याला प्रमाणसुद्धा मागू शकत नाही, कारण की चित्रपटाच्या आधी येते डिस्क्लेमर भलं मोठं की चित्रपटातले घटना आणि पात्र काल्पनिक आहेत, त्याचा कुठेही वास्तविकतेसोबत संबंध नाही. मग जर का त्याचा वास्तविकतेसोबत संबंध नाही तर तू इंटरव्ह्यू देताना लोकांमध्ये जाऊन सांगतोयस की कशा पद्धतीने बघा स्त्रियांवर आणि दलितांवर अशा पद्धतीचे अन्याय होतात, त्यामध्ये अन्यायाची चरमसीमा दाखवली. तसं कुठेही भारतात होत नाहीये, आज कुठेच होत नाहीये. ती एक कथा आहे, ती काल्पनिक आहे, कधी काळी होत होतं का, कधी काळी होत होतं का याचे सुद्धा प्रमाण नाहीये की त्यामध्ये ज्या पद्धतीचा अन्याय दाखवलेला आहे तशा पद्धतीचा अन्याय.
पण तरीसुद्धा याचा चित्रपट फ्लॉप झाला आहे, याचा चित्रपट चालला नाही, याचे पैसे गेलेले आहेत, पण याला दुःख नाही आहे. तर याच्याकडे तो चित्रपट बनवण्यासाठी पैसा स्वतःचा होता का कुठून बाहेरून आलेला आहे तो, की याला पैसे गेल्याचं दुःख नाही पण विषय लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. अशा पद्धतीच्या चित्रपटांची निर्मिती होत असताना सर्वच चित्रपट, आता अलीकडे कल्की मी बघितला, कल्कीमध्ये एक वाक्य आहे की बाबा कोण होता तो महान योद्धा, अर्जुन होता का? म्हणते नाही, उससे भी महान योद्धा कोण? कर्ण. कर्ण अर्जुनापेक्षा महान आहे. मी एक मीम वाचलं की maturity is when you realise that Karna was the real hero of Mahabharata, not Arjuna. खरी गोष्ट आहे का? कोणतं महाभारत वाचलं रे तुम्ही? कोणतं महाभारत वाचलं? कुठं कुठं लिहिलेलं आहे? दाखवा बरं, करा बरं शास्त्रार्थ. ज्ञानेश्वरी आणा, ज्ञानेश्वरी वाचा. ज्ञानेश्वरीमध्ये आता अलीकडेच माझा 11वा अध्याय चालू आहे, त्यामध्ये येतं की बाबा तू एक हाती, एक हाती या सगळ्यांचं, हे त्याहूनही निपटारे असा एक शब्द आलाय की एक हाती तू जेव्हा मोहिनी अस्त्राचा वापर करून ह्या सगळ्यांना नागळ केलं, कोणाकोणाला? पितामह भीष्म, कर्ण, द्रोणाचार्य आणि हे सगळे जे रथी महारथी आहेत, दुर्योधन, दुःशासन, या सगळ्यांना एक हाती अर्जुनाने हरवलेला आहे विराटच्या युद्धात आणि त्यांचे कपडे घेऊन गेलेला आहे. हे त्याहूनही निपटारे आहेत. महाभारताच्या युद्धात तू त्यांच्याशी युद्ध करतो, हे त्याच्याहूनही निपटारे झालेले आहेत. आता अर्जुन महान योद्धा होता आणि अर्जुनच महाभारताचा हिरो आहे, अर्जुनच नायक आहे महाभारताचा. कोण काय वाचलंय तुम्ही? ज्ञानेश्वरी वाचली आहे? महाभारत वाचलंय? भगवद्गीता वाचलेली आहे? कुठल्या तरी Shivaji सावंत महान लेखक आहेत, त्याच्यात वादच नाही. मृत्युंजय कादंबरी साहित्याच्या दृष्टिकोनातून एक उत्तम कादंबरी आहे, पण ते नॅरेटिव्ह आहे रे बाबा, ते ते लेखकाचं मत आहे की कर्णाला त्यांनी तसं रंगवलंय. कर्ण अर्जुनापासून किती वेळा परास्त झाला आहे याची कल्पना आहे का तुम्हाला? ज्या गंधर्वांनी कर्णाला पाल्यात बांधलं होतं आणि फेकून दिलं होतं तळ्याच्या काठावर, त्या गंधर्वांना अर्जुनाने हरवून दुर्योधनाला सोडून आणलेलं आहे. वाचलंय का तुम्ही? पाहिलंय का तुम्ही? अरे अर्जुन काय होता, तो एकटा नर गिनला गेलाय महाभारताच्या काळामध्ये, आणि तुम्ही म्हणताय की मॅच्युरिटी हे is when you realise Karna is hero. हे आजचे मीम आणि हे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचं ज्ञान घेऊन आपण स्वतःचं हे बनवणार आहोत का, मतं बनवणार आहोत का? अशा पद्धतीनं आपल्या धर्मग्रंथांसोबत छेडछाड करून, आपल्या प्रथा परंपरांना वाईट पद्धतीने दाखवून, ज्या पद्धतीने लापता लेडीजमध्ये ते पर्दा पद्धतीला दाखवल्या गेलेलं आहे. अच्छा, आणि बुरख्याबद्दल तुमचं काय मत आहे त्याच्यावर आपल्याला भाष्य करायचं नाही. महाराज चित्रपटावर मी वेगळा व्हिडिओज केलेला आहे. आता त्यामध्ये एक आशेची किरण आहे, पण त्या आशेचे किरण जी आहे त्याला आम्हाला बघायचं नाही. एक लक्षात घ्या, मी व्रतस्थ व्यक्ती आहे, मी खूप सरळ जीवन जगतो, मी खूप नियमबंधनाने जीवन जगतो. चित्रपट या विषयाशी माझा काही एक जास्त संबंध येत नाही, पण जिथे नॅरेटिव्हचा विषय येतो तेव्हा मी प्रत्येक गोष्टीला समर्थन करतो की प्रत्येक ठिकाणी आपली लोकं असली पाहिजे.
हेच कारण आहे की काही लोक काही गुन्हेगार का असेनात, पण ते शस्त्र घेऊन जर का धर्मासाठी लढायला समोर येऊ शकतात तर त्यांचंसुद्धा मी समर्थन केल्याचं तुम्हाला दाखवून देतो. कारण की मी खूप व्यावहारिक व्यक्ती आहे. कारण की रस्त्यावर जेव्हा सगळं काही जर का हे आज हे जे ज्या पद्धतीने गृहयुद्ध पेटवण्याचा प्रयत्न प्रणिती शिंदेसारखी लोक करतायत, तेव्हा रस्त्यावर रक्षणासाठी जी फळी उभी राहायला लागणार आहे ती कोणाची लागणार आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. त्याच पद्धतीने मी चित्रपटसृष्टीमध्ये हिंसा आणि नग्नता याचा मी विरोध जरी करत असलो तरीसुद्धा संदीप रेड्डी वांगासारख्या दिग्दर्शकांना मी खूप जास्त समर्थन देतो आणि ॲनिमलसारख्या चित्रपटांना मी खूप समर्थन देतो. त्याचं हेच कारण आहे की आज रोजी यांच्याशी लढायला सगळी ही जी टीम आहे डाव्यांची ती कोणाच्याच नावानं चिडत नाही. ती विवेक अग्निहोत्रीच्या नावाने चिडत नाहीत, ते चंद्रप्रकाश द्विवेदीच्या नावाने चिडत नाहीत, ते अक्षय कुमारच्या नावाने चिडत नाहीत, ते कंगना राणावतच्या नावाने चिडत नाहीत. पण ते संदीप रेड्डी वांगाचं नाव आल्यावर यांना मुंग्या लागतात, यांना मिरच्या झोमतात. का झोमतात? कारण की हे जे वोकिझम, हे जे LGBTचं वोकिझम आहे किंवा हे जे फेमिनिझम आहे, स्त्रीवाद जो आहे, हा खोटारडा स्त्रीवाद, हे वोकिझमच्या नावाखाली आज आपल्या मुलांना ज्या पद्धतीने चुकीचे नेरेटिव्ह देण्याचं काम चाललं आहे ते सगळं मोडून काढायचं काम संदीप रेड्डी वांगा करतोय. चित्रपट मुलं पाहणारच, चित्रपट पाहणारच, तुम्ही त्यांना अडवू शकत नाही, तुम्ही त्यांना थांबवू शकत नाही. मग ते चित्रपट पाहत असताना त्यांना त्या आपल्या जेंडर फ्लुइडिटीकडे घेऊन जायचंय, त्यांना तू स्त्री आहेस का पुरुष आहेस याचा तू शोध घे, त्यांना कृत्रिम त्यांच्या लैंगिक ओळख करून त्यांनी पुरुषाचं स्त्री बनणे, कृत्रिम त्या स्त्रीचं पुरुष बनणे याला तुमचं समर्थन आहे की मस्क्युलॅनिटी, अल्फा मेल ह्या गोष्टींना तुमचं समर्थन आहे, हा आपण विचार केला पाहिजे. पोरं चित्रपट बघतीलच. 18 वर्षाच्या वरच्या साठी तो ॲनिमल चित्रपट होता. याच्यातून आपल्या एका जणाने एका पेजवर टाकलंय सावरकर नावाचा चित्रपट जो अलीकडे आला होता रणदीप हुडाचा आणि ॲनिमल नावाचा चित्रपट, याची तुलना टाकली की लोकांना असे ॲनिमल सारखे छपरी चित्रपट आवडतात आणि सावरकर. मी तिथे त्या व्यक्तीला टाकणाऱ्याला मी फोन केला, म्हटलं तू तुलना चुकीची करतोयस, ही दोन्ही माणसं आपली आहेत. नाही नाही ॲनिमल सारखे चित्रपट यायला नको. अच्छा, हे ठरवणारा तू कोण आहेस? विशेष म्हणजे मेन स्ट्रीम cinema ज्याला म्हटलं जातो, main stream cinema, commercial cinema, या कमर्शियल मेन स्ट्रीम सिनेमामध्ये आपले चित्रपट बनायलाच नकोत, हे ठरवणारे तुम्ही कोण आहात? पोरं चित्रपट बघतीलच, मेन स्ट्रीम cinema बनतीलच, त्याच्यात वाईट नेरेटिव्ह, चुकीचे नेरेटिव्ह येतीलच, त्यात कोणीतरी येतोय आणि त्यांच्याच इन्ग्रेडियंट्सचा, त्यांच्याच घटकांचा वापर करून, म्हणजे त्यांचीच हिंसा वापरून, त्यांचीच नग्नता वापरून तो एक चांगला उद्देश घेऊन तो एक त्यांच्या विरोधात कार्य करत. बरं, ॲनिमलमध्ये असं चुकीचं तुम्हाला काय वाटतंय? त्याच्यात व्हायलन्स खूप आहे. आतापर्यंत तुम्ही व्हायलंट, तुम्ही गँग्स ऑफ वासीपूरची स्तुती करणारे, तुम्हाला ॲनिमल चित्रपट चुकीचा वाटतोय. दुर्दैवाची गोष्ट बघा काय आहे, मी तुम्हाला दोन इथे उदाहरणं देतो की ध्रुव राठीने ॲनिमल चित्रपटाला चुकीचं सांगितलं. इथेच आपल्याला समजून जायला पाहिजे की बाबा संदीप रेड्डी वांगा किती राईट आहे, ज्याची ध्रुव राठी. बरं, ध्रुव राठीने व्हायलन्सचा विरोध केला आहे, नग्नतेचा विरोध केला आहे. अच्छा, ध्रुव राठीचे तुम्ही दोन व्हिडिओ आवर्जून बघा, सॅक्रेड गेम आणि दुसरा म्हणजे गँग्स ऑफ वासेपूर. याने भरभरून स्तुती केलेली आहे. म्हणजे एक हिंदू महाराज येतोय, तो शारीरिक संबंध प्रस्थापित करतोय, जे ओपनली दाखवलेलं आहे, त्याच्या आश्रमातल्या स्त्रियांसोबत आणि पुरुषांसोबत सुद्धा, गणेश गायतोंडेसोबत सुद्धा तो शारीरिक संबंध प्रस्थापित करतोय. त्या चित्रपटामध्ये ओपन सेक्स सीन आहेत. ज्या व्यक्तीने म्हणजे त्या देशपांडे नावाची जी ती अभिनेत्री आहे, राजश्री देशपांडे बहुतेक, जिने सावित्री माईंचं रोल केलेला आहे फुलेंच्या चित्रपटामध्ये, ती अर्धनग्न दाखवलेली आहे त्या याच्यात सॅक्रेड गेममध्ये आहेत. एवढी नग्नता, एवढं व्हायलन्स त्याच्यामध्ये आहे, मेंदू विंदू बाहेर पडताना दाखवला गोळी घातल्यानंतर. त्याची स्तुती करणारा ध्रुव राठी म्हणतोय की ॲनिमलमध्ये व्हायलन्स आहे, ॲनिमलमध्ये नग्नता, एवढी नग्नता आणि एवढं व्हायलन्स आहे त्याच्यामध्ये. हां, ज्या गँग्स ऑफ वासेपूरमध्ये आतड्यामध्ये ते बर्फ तोडायचं ते शस्त्र घालून ते आतळ फिरून बाहेर काढताना, तुकडे करताना दाखवलेलं आहे, त्या गँग्स ऑफ वासेपूरपेक्षा ॲनिमलमध्ये व्हायलन्स आहे, हिंसा आहे. कुठल्या जगात जगतोय आपण, काय बोलतोय आपण, आपलं आपल्याला तरी माहिती आहे का? एक आपला आदिल हुसेन नावाचा हिरो आहे, हा खंडकार आदिल म्हणून आला होता. मी लहान असताना जासूस विजय नावाचं एक मालिका लागायची ओमपुरीची, त्यामध्ये याचं नाव खंडकार आदिल होतं. पण त्याला काय वाटलं की बाबा हे हिंदू नाव आहे, नंतर त्यानं आदिल हुसेन ह्या खऱ्या नावाने चित्रपट करायला सुरुवात केली. स्टेटमेंट दिलं की मला लाज वाटते की मी कबीर सिंग सारख्या, संदीप रेड्डी वांगाच्या कबीर सिंग सारख्या चित्रपटाचा मी भाग आहे. त्याला मेल शावनिस्ट वगैरे ही लोकं म्हणतात. तर प्रश्न असा आहे की बाबा ठीक आहे, तुला वाईट वाटतंय कारण की तो चित्रपट वाईट होता, त्यामध्ये स्त्रियांची वाईट प्रतिमा दाखवली. याच आदिल हुसेनचा अनफ्रीडम नावाचा चित्रपट आहे, अनफ्रीडम, तो बॅन होता भारतामध्ये. मी सहज एकदा सर्च केलं की बाबा हा बॅन का होता, मग मी तो चित्रपट बघितला नाईलाजानं. त्यामध्ये एक शेवटचा सीन आहे, तो सीन मला सांगतानाही लाज वाटते की त्यामध्ये आदिल हुसेनची मुलगी जी लेस्बियन असते, त्यामध्ये आदिल हुसेन हा हायेस्ट रँकचा पोलीस ऑफिसर असतो, CP वगैरे त्यामध्ये तो दाखवला आहे, पोलीस ऑफिसर तो दाखवला आहे. आणि तो त्याच्या मुलीला आणि तिच्या मैत्रिणीला उचलून आणतो पोलीस स्टेशनमध्ये, त्यांना नग्न करतो आणि सर्व पोलीस स्टाफला त्यांचा बलात्कार करायला लावतो डोळ्यापुढे. आणि तो सीन जसाच्या तसा दाखवलेला अनफ्रीडम नावाच्या चित्रपटात. त्यामध्ये भारताची बदनामी करतायत ते, भारतामधल्या पोलीस व्यवस्थेची बदनामी करतात. पोलीस व्यवस्था किती वाईट असली तरी अशा पद्धतीचा प्रसंग आजपर्यंत भारताच्या इतिहासात घडलेला नाही की CP लेव्हलचा व्यक्ती डोळ्यापुढे स्वतःच्या मुलीचा बलात्कार करून घेतोय. आणि हा भामटा म्हणतोय की चित्रपटामध्ये स्त्रियांची जी परिस्थिती दाखवलेली आहे त्याबद्दल मला फार वाईट वाटते. संदीप रेड्डी वांगाच्या विरोधात ज्या पद्धतीने ही वळवळ उठलेली आहे, आपलं डोकं जाग्यावर ठेवून आपण विचार केला पाहिजे की बाबा का उठलेली आहे, काय यांना पेरायचं आहे. त्यामुळे कुठल्याही नॅरेटिव्हवर भाष्य करत असताना आपले संस्कार, विचार, तुम्ही मला संस्कार तर नाही शिकू शकत, मी सांगतो. अरे माझ्यासारखा व्यक्ती जर का समर्थन करतोय तर आपण सुद्धा विचार करायला पाहिजे की का संदीप रेड्डी वांगाच्या चित्रपटांचं समर्थन झालं पाहिजे. त्याच्यामध्ये चुकीच्या गोष्टी आहेत, 100% आहेत, पण तो जे नरेटिव्ह तोडतोय, तुम्हाला शंड गुंड पुंड सर्वच लागतील हिंदुत्वाच्या कार्यामध्ये, तुम्हाला सर्वच लागतील, सर्व स्तरातले लोक लागतील. प्रत्येकाला तुम्ही एकच मापदंड नाही लावू शकत, प्रत्येकाला तुम्ही शाकाहार मांसाहाराचे मापदंड नाही लावू शकत, प्रत्येकाला तुम्ही चित्रपटाचे मापदंड, तुम्ही व्हायलन्स नॉन व्हायलन्सचे मापदंड नाही लावू शकत. मी सुद्धा सांगितलेलं आहे की चेहऱ्याला रंग लावलेल्या लोकांवर माझा विश्वास नाही, पण त्या तेव्हाच्या त्यांच्या ज्या भूमिका असतात तेव्हा तेव्हाचे, आता इमर्जन्सी चित्रपट येतोय कंगना राणावतचा, चांगला चित्रपट आहे, लोकांना अवेअर करण्यासाठी तो चांगला आहे, तर त्यांना त्या त्यावेळी त्यांना त्यांना आपलं समर्थन देणं काम आहे. उगाच आमच्या हिंदुत्वामध्ये हे चालणार नाही, आमच्या हिंदुत्वामध्ये राज ठाकरे चालणार नाहीत, कंगना राणावत चालणार नाही, संदीप रेड्डी वांगा चालणार नाही, बीफ खाणारा रणवीर चालणार नाही, नशा करणारा विकी कौशल चालणार नाही, भले तो संभाजी महाराजांचा चित्रपट, हे चालणार नाही. हे सर्टिफिकेट देणारे आपण कोण आहोत? त्याचा तत्कालीन फायदा आपल्याला होतोय का, तो आपण घ्यायचा आहे. भविष्यात त्यांनी चुका केल्या की त्यांना कोलायचं आहे. हिंदुत्व हा महासागर आहे, त्या महासागरामध्ये कोण येतंय कोण जातंय त्या महासागराला काही फरक पडणार नाही आहे, पण त्याच्यात जर का आपला फायदा होत असेल तर आपण तो नक्कीच घेतला पाहिजे, नुकसान होत असेल तर त्यांना काढून लात मारायला पाहिजे. एवढं साधं गणित आहे, हे साधं गणित आपल्याला समजायला पाहिजे, जे की डाव्यांना समजलंय ते प्रत्येक सिच्युएशनचा फायदा त्यांच्यासाठी करून घेऊ शकतात. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आपल्या लोकांमध्ये ती समज अजूनही डेव्हलप झालेली नाही आहे. अजूनही आपण आपल्याच पारंपरिक पद्धतींना कवटाळून बसलेलो आहे. आपल्या पारंपरिक पद्धती सोडून, विचार करण्याचे आपले हे सोडून, आपल्याला आपला तत्कालीन क्षणिक आणि लाँग टर्म हे सगळ्या फायद्यांचा विचार करून सारासार विवेकाने कोणाला समर्थन द्यायचं आहे, कोणाला विरोध करायचा आहे हा विचार आपल्याला करता आला पाहिजे. तरच कुठं आपलं हिंदुत्व टिकू शकेल आणि तरच कुठं आपण या Bollywood ला तालावर आणू शकू. आम्हाला हे चालणार नाही, ते चालणार नाही, बायकॉट Bollywood म्हणून चालणार नाही. तर Bollywood मधल्या ज्याही वृत्ती यांच्या विरोधात भांडतायत त्यांना आपल्याला संपूर्ण समर्थन देऊन त्यांना उभं करून, आज संदीप रेड्डी वांगावर एवढी टीका हिंदुत्ववाद्यांनी केलेली आहे, उद्या चालून तो बदलला, तो पलटला, अरे साले ह्यांच्यासाठी करतो, यांना अक्कल, मी माझ्या पद्धतीने, तो तर यशस्वी आहे, तो सक्सेसफुल आहे, त्या सक्सेस रेट 100% आहे. ज्याही गोष्टी समर्थनीय आहेत, ज्याही गोष्टी आज आपल्या फायद्याच्या आहेत, त्या गोष्टी आपण केल्याच पाहिजेत. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.